हॅलो गाईज, कसे आहात? तर तुम्ही Nil_Bhagat पंचेचाळीस या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आपले पाच दिवसाचे गणपती जाणार आहेत त्यानिमित्ताचा ब्लॉग आहे. इकडे आपले गणपती आहेत टेम्पोत. हा महेंद्र, हा चैतू, हा इतू. भूषण गेला आता घरी. याला आपला विकू म्हात्रे बघा. हे आपले पप्पा. गाईज आपली गौर आहे. हाय दादा कारण
थांबा ना, येऊ दे ना गौरी माणसं पहिले. त्यांची पा- गाडी आणलेला चालू आहे. तू ये तिकडे उभा आहे, रस्त्यावर उभा राहा बाहेर इकडं. मेरा तो डोका ग- आपल्या मा- कोण इकडे करा का? ऋषी दिल्या तू चालला का? राहू दे. आता मी आपला निसा तिकडे तिकडे राहू दे, राहू दे, बाकी.
अरे अर्धी वाजली नाही, अर्धी नाही. त्या साईड तिला तर निचकली अर्धी. तुम्ही निचकली का वाचला? अरे निचकली, एवढे लागले. मग आता अरे ठेवली उलटी तू चुत्या, मी नाही ठेवली तर. अरे उलटी ठेवली त्यांनी, प्लॅस्टिक वर आला नाही.
अरे बाबा बेकार लागली मा.
मग खाली वाजलीच नसती ती उगाच पैसे
पुरब शेट आपल्याला हर्षू भेटलाय, सार्थक भेटलाय. हे आपल्या प्रत्येक ब्लॉग मध्ये असतात. हे पण दोघे असतात, तिकडे पण असतात.
ब्लॉग बनवत
हो. आमचा दक्षू सावल्याचा किंग.
काही चाललंय.
कुठं आलाय तू? हा मग सगळी तिकडेच चाललेत. मग आईच चाललो काय?
काही चाललं.
आमचा गोकल्या हो. गाईज आमची गँग बघा आता. ही आमची गँग.
तुम्ही दहाला निघतो ना, एकला तशीच घरी होतो.
हा लालू महेंद्रा भगात.
आला सातला घरी. काय पण माहिती आहे चाललं मी बोललो.
हाय सागर.
उठलीच नाही बाबा.
किती चढू दे आपली आमची. ये लवकर लवकर रे.
काहीच तर आता आम्ही चालू पुढे. ब्लॉकच्या नादात आम्ही जाम मागे लागले, सगळी पोरं पुढे गेले.
योगा करायला.
हा गाईज, माझी मम्मा बघा, ही माझी मोठी मम्मा. ही आमच्या विनोदाची आहे.
आले या काय याला.
बाई रखमाबाई राणी या सगळा आले तो राजा विश्वासागला. देव जय देव पांडुरंगा रखमाई बल्लोबा नाईच्या बल्लोबा पावे शुभगा जय देव. चंद्रभागे माझे सोडून नका. हा माझ्या पाठीची गाईच निघ.
हा घे इकडे इकडे.
हा गाईज निकेश दुर्गेचा गणपती आहे. हा बघा निकेश दुर्गे.
मला इथे ना
गाईज आता आम्ही हर्षूंच्या गौरीकडे आलो.
आर्यन आधी पाय पण ये. ए पाय पडून घे.
हर्षू पाय पडून. गाईज आमचा गोल्डन मॅन आला इथे. गोल्डन मॅन
यस
तो विशाल ड्रायव्हर पाला तिकडे.
Yes yes okay.
अरे
शाळेत रडतो.
रडतो ना शाळेत, तू रडतो ना शाळेत का? कोण मारतो? कोण मारते का? तू अभ्यास करतो का? का रे बाबू अभ्यास करतो तू? मग मारतात का मॅडम? हा लास्ट तो गाईज. गाईज आमचे इनुदा दरारा आहे आता, दरारा मार्केवाडी मध्ये.
ही समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटा माटात. या चरणी तुझ्या हे देवा ठेवा तो जीवन आमुचे, घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा बाप्पा मोरया.
गाईज आपण तिकडे गेलो म्हणून इकडचे काय भेटले नाही आपल्याला शूट करायला. इकडे भरपूर गणपती बुडवलेत आपले पाच दिवसाचे, पण काय इकडे शूटच नाही करायला भेटलं आपल्याला, कारण आपली गौर तिकडे बुडवली ना. दीदी हस <laughs> लास्ट दी.
मला पण
आमचे गणेश सर बघा नाच करतोय तो आता.
विकू मात्र भिजला का? नको गाईज, प्रसाद नको आम्हाला.
माझ्याकडे कर दे इकडे, मी काढतो.
गाईज, आमचा यश बघा.
आमचं Nil_Bhagat Nil_Bhagatच्या ब्लॉगला तुम्ही सबस्क्राईब करा, तुम्ही लाईक करा. अमोल
हा.
अलंकार अलंकार आहे.
ए नको.
मना घे, मना घे, मना घे.
माना माना घे. त्याला ना तू
गाईज, आता विसर्जन करून सगळी चाललेत घरी. आरशू ये.
हाय
गाईज, आपल्या पूरब दादांनी शॉर्ट व्हिडिओ केले, ते आपल्या चॅनलवर नक्की बघायला भेटेल. चला, बाय बाय.
अरे आम्हाला घे वेड्या. हाय जातो बाप्पा गेले आम्हाला.
चालला.
हे दुःख आम्हाला कधी जमणार नाही. आता जातो आम्ही.
चालेल.
चल तिथे काय आता.
घे ना, थोडा घे ना, थोडा घे ना.
धन्यवाद. थोडा घे हर्षद.
नक्की आळत ना, पण चांगलं असं करत हो.
मला हा भाऊ खूप सपोर्ट करतो, माझ्या नेहमी पाठी असतो, प्रत्येक ब्लॉग मध्ये असतो बघा तुम्ही, खूप सपोर्ट करतो मला. गाईज, तर आता चाललो आम्ही घरी. गाईज, आपली गँग आपली इकडे. गाईज, आपली गँग. बंटी, काय जेवण जेवण बिवण कर पाहुण्यांचा.
जेवण केलेलं आहे त्यांच्या घरी, रेडी आहे सगळं काही.
चल घरी जा ना, कपडे बदलून ये. झाला अरे आमचा पवन.
Hi guys, Nilesh on fire.
हम्म.
Subscribe करा.
चला मग येतो, चला येतो, चला चला, bye bye Bunty, bye bye uncle, bye bye. चला सागर बाय बाय, चला चला बाय बाय. तर आता विसर्जन करून आलोय, तर घरी चाललोय आम्ही. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करतो, तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगला.